नमस्कार. धोमच्या लाभक्षेत्रात वाई, सातारा, जावली, कोरेगावच्या आमच्या तमाम शेतकऱ्यांसाठी त्यांच्या पाण्याचं संरक्षण करण्यासाठी धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीची स्थापना झाली आणि ही स्थापना झाल्यानंतर आम्ही जवळजवळ 13 वर्ष झालं काम करतोय. हे काम करत असताना लवादामध्ये आणि MWRRAमध्ये आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने केसेस दाखल करून शेतकऱ्यांच्या शेती सिंचनाचं जे पाणी आहे त्याचं संरक्षण करण्यासाठी जवळजवळ आत्तापर्यंत 16 ते 17 लाख रुपये घातल्यात. कार्यक्षेत्रातील एकाही शेतकऱ्याकडनं एक रुपया कधी घेतला नाही. हे सगळं खर्च आम्ही पदरनं केलेला आहे. परंतु सध्याच्या विद्यमान आमदारांनी आम्हाला भाडोत्री कार्यकर्ते म्हणून त्यात उल्लेख केलेला आहे. तर आम्ही वाई, जावली, कोरेगाव, सातारच्या कोरेगावच्या सर्व शेतकऱ्यांच्या कार्यक्षेत्रातल्या कुठल्याही गावात तुम्ही जावा आणि त्या शेतकऱ्यांना विचारा की बाबा, धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीने कधी तुमच्याकडनं एक रुपया घेतला नाही. असं असताना तुम्ही आम्हाला भाडोत्री म्हणताय. पण मला त्यांना, विद्यमान आमदारांना एक विचारायचं आहे की ज्या पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली त्या पक्षाबरोबर तुम्ही गद्दारी केली आणि त्या पक्षाची गद्दारी करून 50 खोके घेऊन तुम्ही गुवाहाटीला निघून गेला. आम्ही अजून कार्यक्षेत्रातच आहे, आम्ही कुठं पळून गेलेलो नाही, एवढं मी अतिशय आवर्जून सांगतो.